मित्रांनो, आपण बघू शकता, आता आम्ही फिल्म सिटी रोड ज्योती कॉम्प्लेक्स समोर आहोत आणि इकडे आपण बघू शकता गोरेगाव मुलुंड लिंक रोड ब्रिजचं काम चालू आहे आणि इकडे समोरचा रोड आहे महानगरपालिकाने पूर्णपणे बंद करून ठेवलेला आहे. इकडे इतका मोठा रस्ता असून पण महानगरपालिकाने रस्त्याला बंद करून ठेवलेला आहे. आणि इकडे आपण बघू शकता किती मोठी मोठी गाडी पार्क होतात. स्विजन आहे, इकडे सहकारी भंडार आहे, ते सर्व रोड कटिंगमध्ये आहे, वाइंडिंगमध्ये आहे. महानगरपालिकेने ते वाइंडिंग केलेलं आहे नाही, लोकांना फुटपाथ बनवून दिलेला नाही आहे आणि असंच इकडे रोड बंद करून ठेवला आहे. आणि इकडे आपण बघू शकता की महानगरपालिकेने डायव्हर्जन करून ठेवलेलं आहे. डायव्हर्जन तर केलेलं आहे, पण इकडे दर दिवस ॲक्सिडेंट होतोय, कारण की लोक इकडे समोरून येतात, गाडी साईड मारतात आणि जे समोरून गाडी येतात त्यांना माहीत पण नाही पडत की समोरून गाडी येणार आहे आणि तिकडे दर दिवस ॲक्सिडेंट होतो. महानगरपालिका, मुंबई ट्रॅफिक डिव्हिजन यांना विनंती आहे की आपण बघू शकता ते डायव्हर्जन दिलेलं आहे, आपण तिकडे तुम्ही डिवायडर टाकून द्या की ज्यांनी तिकडे येणाऱ्या गाडीला माहीत पडलं पाहिजे, ड्रायव्हरला माहीत पडलं पाहिजे की इकडे टू वे रस्ता आहे. कारण की फक्त एक तिथे एक छोटासा बोर्ड लावलेला आहे आणि कुठला पण ड्रायव्हरला माहीत पडत नाही की हा टू वे रस्ता आहे आणि इकडे दर दिवस ॲक्सिडेंट होतोय, कोणाचा जीव पण जाईल. महानगरपालिका ह्याला विनंती आहे, ट्रॅफिक डिव्हिजन, महाराष्ट्र शासन, की तुम्ही इकडे डिवायडर प्रॉपर बनवा किंवा आम्हाला तो साईडचा रोड चालू करून द्यावे.